अनुभूती घेण्याचा दिवस म्हणजे हा आजचा असणारा निरोप समारंभ. आज प्रत्येकाच्या अंतःकरण आपल्या प्रवेश घेतलेल्या जोग महाराजांच्या कृपाछत्राखाली संस्थेची शिक्षणाची आपली परिसमाप्ती झाली आहे, हा आनंद आहे. आणि दुसरी गोष्ट की एखाद्या स्वच्छंद रीतीनं आकाशामध्ये संचार करणाऱ्या पक्षाला जशी कदाचित शिकाऱ्यापासून बंधनाची भीती वाटावी, अशा प्रकारचा आता यानंतर आपल्या जीवनाला कोणत्या प्रकारची गती मिळणार आहे याविषयी आपलं अंतःकरण सचिंत झालं आहे. म्हणजे त्याचा अर्थ दोन परस्पर विरोधी भावांचं संमिश्रण आपल्या अंतःकरणात आज होत आहे. किंबहुना आता यापासून उगवणारे पुढचे दिवस हे आपले अधिक त्याच भावनेत जातील की आता पुढं आपण नेमकं काय करावं. जरी हे आपण शिकलेलो असलो तरी 4 वर्षात गुरुवर्य मोठे बाबा सांगायचे त्याप्रमाणे काय करायचं हे 4 वर्ष आपल्याला जीवनाची दिशा गुरुवर्याने दिली असली तरी आपल्या अंतःकरणाची परिपक्वता तेवढी नसल्यामुळं आपल्याला ही चिंता लागणं हे स्वाभाविक आहे. परंतु या ठिकाणी ज्या गुरुवर्यांच्या कृपाप्रसादाने त्यांच्या चरणारविंदाजवळ 4 वर्षाचा कालखंड आणि त्यांच्या असणारी अमृतवचनं आपण ऐकलेली आहे त्याचा कधीही आपल्याला विसर पडणार नाही. ज्या ज्या वेळेला आपल्या जीवनात प्रतिकूल प्रसंग येईल त्यावेळेला ही वाणी आपल्या अंतःकरणामध्ये आपल्याला एक प्रकारचं दिग्दर्शन केल्याशिवाय राहणार नाही. कारण त्यांनी तितक्या अंतःकरणामध्ये श्रोत्रियता, ब्रह्मनिष्ठता आणि औदार्य आणि जोग महाराजांची असणारी परंपरा, त्यांचं असणारं जे अलौकिक दिव्य अशा प्रकारच्या तपातून झालेलं स्फुरण म्हणजे ही वारकरी शिक्षण संस्था आहे. त्यांनी आपलं त्याच्यामध्ये तनमन धन ओतलेलं आहे. त्यामुळं आणि त्या मूर्तिमान असणाऱ्या तपाचा परिणाम शक्तिपात रूपाने आपल्या सर्वांच्या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळं पुढेही सुद्धा काळजी करण्याचं काहीही कारण नाही. आपण फक्त वेदमार्गे मुनी गेले त्याचे मार्गे चाललो, मार्ग जाऊन गेल्याआधी दयानिधी संत देण्याचे पंथे चालू जातात, न पडे गुंथा कोठे काही. अशा प्रकारचा आपल्या अंतःकरणात आत्मविश्वास आणि श्रद्धातिशय ते सुद्धा तेच निर्माण करते. मला आपल्या पुढे बोलताना अनेक भावना आळंदीला आल्यापासून किंवा लहानपणापासून जे आहेत त्या आता या ठिकाणी फार एक प्रकारचं वादळ या ठिकाणी विचारांचं निर्माण होतं, म्हणून मी या ठिकाणी काही जास्त बोलणार नाही. दुसरी गोष्ट, आपल्याशी संवाद करताना माझा असा गेल्या 35-40 वर्षाचा अनुभव आहे का 4 वर्ष झालेली बहुतेक मुलं पुन्हा एक एकटं येऊन आमच्याशी संवाद करतात आणि त्यावेळेला हृदयाचा संवाद होतच असतो. त्यामुळे या ठिकाणी काही अधिकार नसताना देखील थोडी वयाचे आधिक्य यामुळं सर्वजण आत्मीयतेने भेटतात आणि आमचा संवादही होतो. तो संवाद होणार असल्यामुळं या ठिकाणी गुरुवर्यांनी मार्गदर्शन केलेलं असल्यामुळं आम्ही विशेष काही बोलत नाही. माझ्याच मनातला समाज गुरु या ठिकाणी आमचे बंधुवर्य भास्कर महाराज आणि मी साधारणतः एकाच कालखंडामध्ये आलो, एक वर्षाचा फरक होता. तेव्हा या ठिकाणी मला आपल्याकडं पाहिलं की एक हेवा वाटतो, तर मी संस्थेमध्ये शिकू शकलो नाही. त्याचं कारण असं झालं की आल्यानंतर हे संस्थेमध्ये बसले, परंतु मला भीती होती की आपण जर ह्या संस्थेमध्ये बसलो तर एक तर आपण बळजबरीने इथं आलेलो आहे आणि 4 वर्ष सुटल्यावर आपल्याला घरचे लोक परत घेऊन जातील. म्हणून मी म्हटलं की या ठिकाणी मी पुढच्या वर्षी बसणार आहे. असं करता करता 40 वर्ष गेली, परंतु तो योग मात्र कधी आला नाही. पण आला नाही तेही चांगलं झालं. आता तर मी तो योग आणणारच नाही. पण मग त्या मृत्यूच्या क्षणी मला हीच भावना असेल की जोग महाराजांच्या कृपाक्षेत्राखाली ह्या पावन वास्तूमध्ये गुरुवर्य बाबांसारख्या, गुरुवर्य नानांसारख्या या सर्व गुरुवर्यांच्या एवढंच नाही तर तुम्हालाही पुन्हा जन्म होईल त्यावेळेला तुमचे दासीचा दास करून ठेवा, आशीर्वाद द्यावा हाती मज मज दास करी त्यांचा संत दासानुदासांचा. मी जरी संस्थेत प्रवेश घेण्याच्या प्रलोभनात पडलो असतो तर माझं झालं एवढंही काही झालं नसतं. म्हणून मी त्या दृष्टीनं अशी ही मागणी पुढच्या जन्मासाठी ठेवतो. मज दास करी त्यांचा संत दासानुदासांचा, आपल्या गुरुवर्यांचा, गुरुवर्य बाबांचा विद्यार्थी दशेपासून गुरुवर्य मोठ्या बाबांचा संबंध हा विद्यार्थी दशेपासून आला. स्वामी महाराजांच्यामुळं सर्वांचंच या ठिकाणी अतोनात प्रेम या ठिकाणी अनुभवायला मिळालं. हे आमच्या जीवनातील एक जमेची बाजू आहे. तेव्हा ह्या अशाच प्रकारचं उत्तरोत्तर आपलं सर्वांचं प्रेम आम्हाला लाभावं अशी आपल्या चरणी माऊलींच्या सत्तेतून प्रार्थना करून या ठिकाणी सर्वेत्र सुखिना संतु, सर्वे संतु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित दुःखमाप्नुयात. या ठिकाणी आता मुलं आली तेव्हा अभंग आठवला की न सरे दुठिता मागे भोवतानी, जुनाट ही खाणी उघडिली, ऋषी मुनी सिद्ध ऋषी महामुनी सिद्ध महामुनी साधक संपन्न ती हे जतन केले होते. पायाच्या गुन्हे पडिले ठाऊके, देवा जगा पुंडलिके दाखविले. तुका म्हणे जेथे होतो मी दुबळा, आले या कपाळा थोडे बहु. अशा प्रसंगाने आपल्या पायाजवळ बसण्याचं लाभ भाग्य लाभणं हेच या ठिकाणी आमच्या कपाळाला थोडं बहुत आलेलं आहे. ते असाच त्याचा निर्वाह हो अशी पुनश्च माऊलीच्या चरणी प्रार्थना करून हे गुरुवर्य साक्षात औदार्याचं स्वरूप असणारं हे सर्व गुरुवर्यांचा समूह आणि हा विद्यार्थी बांधवांचा समूह याचं आम्हाला आशीर्वादात्मक उपयोगिता सिद्ध व्हावी अशी पुन्हा प्रार्थना करून या ठिकाणी याचं पायी थोडंसं होण्याचं तेथे म्हणे तुका म्हणे तेथे होतो मी दुबळा. अशा प्रकारच्या दुर्बल असणाऱ्या एका दासाला खरोखरीचं वस्तुनिष्ठ भाग्य प्राप्त व्हावं अशी पुन्हा प्रार्थना करून विराम देत आहे.